चल.
चला, चल चल चल.
तीन एक ती इथंच आहे.
हे पाणी एक एक घोट पिऊ म्हटलं, चालेल का?
हा? हम्म.
नाही ना?
किती दिवस आहे?
लुसी काय करते? संपवली? बाबा बाबा बाबा, अख्खी कोंबडी फस्त केली, पण मर्तुकीमधली कोंबडी होती, बरोबर ना? एकदम इमानदार आहे. मेलेलीच कोंबडी उचलली आणि पूर्णपणे तिने खाल्लेली, फस्त केलेली. जिवंत पक्षाला कुठलीही इजा पोचवत नाही, एकदम इमानदार आहे.
हो बाय. हे बघ.
चला बाहेर म्हटलं की बाहेर निघून जाणार नाही.
जा जा
आहे का बघा अजून एखादी कुठे पाहिजे का?
हो बाय. हो बघ बघ बाहेर. हक, हक, हक.
हे काय ओलं केलं तुम्ही इथे?
हा.
हाईट ओलं आज साफ नाही केले वाटतं भांडे.
इतकी मी पाणी संपलं होतं ना, तुम्ही आले त्या टायमाला काय केलं बरोबर.
पाणी संपलं होतं. पावसाळा अजून संपलेला नाही आहे, कधी बिगर मोसमी पाऊस येतोय. पाण्याला काही कमी नाही, साफ करायला कमी करू नका. हे बघा इथे तसंच आहे.
ठीक आहे.
लुसे,
जा ना बाहेर. हक, हक, हक. चल, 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 आता आहे ना. किती दिवसाचे का? हो?
पाण्याच्या भांड्यांची हाईट उचलून घ्या जरा. हाईट फारच कमी झाली ना. पक्षी बसून एकदम खाद्य खाऊ शकतो, पाणी पिऊ शकतो, एवढी हाईट कमी नसावी आणि स्वच्छ असावी जरा, आहे की नाही?
हम्म. मुलावर कशामुळे असेल? सर्दी.
सर्दी मे बी कोलाय असू शकतो. वीक पक्षी येतो ना, वीक आहे त्याला बघू ना.
वीकेंड.
लुसी कुठे आहे? लुसीने बघितलंच नाही बघा. हे जे आहे ना एवढ्या जागेत बघा ओलं आहे तर ड्रॉपिंग पण वेगळी दिसते ना. अनडायजेशन, पिचकारी मारलेली, लूज, ओल्यामुळे भांडे खराब झाले बरं का आपले, आता बदलावं लागेल. बॅलन्स जायला लागला ना त्याचा, असं एक साईडला कलतंय बघा, बघा त्याला
बदलायला लागेल. मग
या साईडला जास्त येत आहे. धक्का जरी लागला पक्षाचा तर मग तो पाणी खाली सांडून परत ओलं होत आहे.
भांडे बदलायला नाही.
चेक आला का भांडे बदलायचे, चेक आला की भांडे बदलायचे.
हा? हम्म. भांडे
एक एक घोट पिऊ ना आपण दोघं हे पाणी, एक एक घोट पिऊ म्हटलं, चालेल का?
हा? हम्म.
नाही ना?
किती दिवस आहे?